आज मी लग्न समारंभामधली किंवा इतर कार्यक्रम छोटे मोठे असतील तर ही अशी कोबीची भाजी तयार करतात, ती कोबीची भाजी तयार करणार आहे. आणि ही भाजी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग आता कोबीची भाजी तयार. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागच्याच पद्धतीने लग्न समारंभामध्ये कोबीची भाजी तयार करतात त्याच चवीची आज कोबीची भाजी तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एकदम फ्रेश अशी कोबी आणलेली आहे आत्ताच मार्केटमधून. ही आता ह्या सीझनला जी कोबी येते ती छान अशी हिरवीगार असते आणि पटकन शिजते पण. अशी खूप वर्षभर कोबी मिळतेच मार्केटमध्ये, पण ह्या दिवसात जी कोबी येते त्याला चवसुद्धा वेगळी लागते आणि दिसायलासुद्धा छान दिसते. मेमध्ये वगैरे येते कोबी ते जरा व्हाईट असते किंवा पोपटी कलर असतो. आता पूर्ण हा ग्रीन कलरची अशी ही कोबी आहे. हे दोन कोबीचे कांदे आहेत, अर्धा किलो आहेत. आता ही कोबी आहे ती मी कापून घेणार आहे आणि जी ही पानं असतात ती जर कडक असली तर काढून टाकायची, नाहीतर जरा नरम असेल तर ती भाजीमध्ये सुद्धा वापरली तरी चालेल. आणि ह्या कोबीमध्ये टाकण्यासाठी मी चणा डाळ घेतलेली आहे. ही चणा डाळ रात्रभर भिजत ठेवलेली, मग लगेच कोबीमध्ये व्यवस्थित शिजते. जशी कोबी शिजते त्याचसोबत चणा डाळसुद्धा शिजते. ही पूर्ण अशी भिजलेली आहे, पूर्ण उमललेली आहे. चणा डाळ कोबीमध्ये जेव्हा वापरता तेव्हा ती रात्रभर भिजत टाकायची. रात्रभर जरी भिजत नाही टाकले तरी निदान तीन चार तास तरी भिजत ठेवायची आहे चणा डाळ, मग ती व्यवस्थित भिजली जाते. आता कोबी आहे ती कापून घेते. आता कोबी कापताना ही पानं आहेत ती थोडी जून झालेली आहेत, तर मी ती काढून घेते. आता ही कोबीची पानं आहेत ती काढलेली आहेत, पण ती वेस्टेज घालवायची नाही. ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशी लांबट कापून ह्याची भजीसुद्धा तुम्ही तयार करू शकता वेस्टेज न घालवता. तर ही कोबी आहे ती धुवून घेतलेली आहे. तर लग्न समारंभामध्ये जास्त करून कोबीची भाजी तयार केली जाते कार्यक्रमामध्ये वगैरे, पण ती सुरीनी किंवा मोरळीवर कापायला भरपूर वेळ जातो. तर असा ग्लास घ्यायचा, असा जो असेल कडावाला, आणि त्याने सुद्धा पटकन अशी कोबी बारीक होते. अशी सुद्धा तुम्ही कापू शकता कोबी, आणि एकदम बारीक कापली जाते ह्या मेथडने.
ही ग्लासाने सुद्धा कोबी कापली तर अगदी बारीक कापली जाते, तुम्ही बघू शकता. आता सगळी कोबी आहे ती मी कापून घेते. तुम्ही सुरीने कापलीत तरी चालेल. तर ही कोबी कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर मी या चाळणीमध्ये ठेवलेली आहे सगळं पाणी निघून जाण्यासाठी. आता फोडणीला देते. आता ह्या कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. भाजी जरा जास्त आहे, अर्धा किलो, म्हणून तेलसुद्धा थोडं जास्त घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं, एक चमच जिरं, अर्धा चमचा राई. तर राई जिरं छान तडतडलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, आलं जरा बारीक केलेलं आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. कांदा जरा मऊसर होईपर्यंतच परतून घ्यायचा, जास्त गोल्डन ब्राऊन कलर करायचा नाही कांद्याला, फक्त मऊसर झाला पाहिजे. तर इथे मिरची घालून घेणार आहे, अर्धा वाटी घेतलेली आहे, पाच सात मिरची होती बारीक करून घेतलेली. थोडंसं कढीपत्ता, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदीचं जरा प्रमाण कमी घ्यायचं आहे, कारण का मला ते कोबीचा जो रंग आहे तो जास्त दिसला पाहिजे, मग हळद जास्त नाही मी घेणार, म्हणून अर्धा चमचाच हळद घेतलेली आहे. कांदा आता मऊसर झालेला आहे आणि छान असा हलकासा झालेला आहे कांदा. असं झालेला असेल तेव्हा मग कोबी घालून घ्यायची आहे फोडणीमध्ये. एकदम मस्त आणि छान वास सुद्धा येतो फोडणीला, खमंग कढीपत्ता वगैरे टाकलेला आहे म्हणून. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा. आता कोबी घालून घेणार आहे. थोडी ढवळून घ्यायची आहे. ही राहिलेली पण कोबी आहे ती घालून घेणार आहे. आणि चणा डाळ घालून घ्यायची आहे. चणा डाळ भिजत टाकण्याच्या अगोदर अर्धा वाटीच होती, पण आता भिजल्यानंतर ती एक वाटी झालेली आहे. तर चणा डाळ तुम्हाला जास्त कमी हवी असेल त्या प्रमाणानुसार तुम्ही टाकू शकता.
छान अशी आता मिक्स करून घ्यायची आहे ही भाजी. पाणी वगैरे घालायचं नाही, वाफेवर पाणी ठेवून द्यायचं आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायची. तर झाकण ठेवून द्यायचं आणि वाफेवर पाणी ठेवून द्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम जरा वेळ स्लो ठेवून द्यायचा आहे. वाफेवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे. झाकण काढून ढवळून घेणार आहे. भाजीमध्ये पाणी वगैरे घातलेलं नाही तरी पाणी सुटलेलं आहे भाजीला, कारण का ही कोबी होती ती एकदम कोवळी होती. जर कोबीमध्ये पाणी सुटलं नाही तर वाफेवरचं जे पाणी आहे ते थोडंसं घातलं भाजीमध्ये तरी चालेल, पण मला घालण्याची गरज नाही कारण का भाजीमध्ये पाणी सुटलेलं आहे. तर थोडा गॅसचा फ्लेम फास्ट केला तरी चालेल. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आणि झाकणावर पाणी ठेवून देणार आहे. आता पुन्हा ढवळून घेणार आहे जरा भाजी, मधून मधून ढवळत राहायची आहे. जर भाजीमध्ये पाणी सुटलं नाही तर थोडंसं पाणी वाफेवरचं गरम घाला. तर मी भाजी घातलेली आहे एकदम त्याच्यामध्ये पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे मला पाणी घालायची गरज लागली नाही. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, पण सुरुवातीला मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे, कारण का जेव्हा कोबीची भाजी तयार होईल तेव्हा ती कमी होईल. आता एवढी दिसते पण भाजी तयार झाल्यानंतर कमी होते, म्हणून मिठाचं प्रमाण जरा कमी घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला मीठ का घातला, मिठाने पाणीसुद्धा सुटतं भाजीला, म्हणून मीठ घालून घेतलेलं आहे. भाजी आहे ती पुन्हा ढवळून घेणार आहे आणि आता वाफेवर पाणी ठेवणार नाही, कारण का भाजीमध्ये पाणी झालेलं आहे आणि डाळसुद्धा आहे ती तयार होत आलेलीच आहे. नेहमी चणा डाळ आहे ती एक रात्रभर तरी भिजत घातली तर अगदी पटकन तयार होते कोबीच्या सोबतच. आणि कोबीला छान खमंग वास येतोय. तर कोबीची भाजी लग्नामध्ये खास करून तयार केली जाते. लग-, प्रत्येक लग्नामध्ये कोबीची भाजी असतेच, त्याच्याशिवाय जेवण पूर्ण होणार नाहीच. अशी ही छान अशी खूप चविष्ट कोबीची भाजी आता तयार होतच आलेली आहे. आता कोबीची भाजी तयार झालेली आहे. चणा डाळ वगैरे छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी ओलं खोबरं, एक टोमॅटो, आणि एक छोटा चमचा गरम मसाला. आता अगदी एक दोन मिनटं झाकण ठेवून देणार आहे आणि वरून थोडी कोथिंबीर. आता एकदम छान फ्रेश कोथिंबीर मिळते, त्याच्यामुळे जास्त घातलीत तरी चालेल. आणि आता नुसतं झाकण ठेवून देणार आहे, झाकणावर पाणी वगैरे ठेवून देणार नाही. अगदी एक दोन मिनिटात गॅस बंद करून घेणार आहे. तर झाकण काढून बघणार आहे. मस्त खूप खमंग वास येतोय. छान अशी कोबीची भाजी तयार झालेली आहे, सगळ्यांना आवडणारी अशी. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त अशी खूप चविष्ट अशी कोबीची भाजी तयार झालेली आहे. जशी लग्न समारंभामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये आपण खातो त्याच चवीची ही कोबीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.